Karisma Kapoor, Sunjay Kapoor विभाजन, कारणे जी अनेकांना चकित करून गेली. बॉलिवूडची प्रसिद्ध अभिनेत्री करिश्मा कपूरची नाटंकी मालिका जगभरातील प्रेक्षकांना आवडली आहे. तिच्या व्यक्तिगत आयुष्यातील एका गंभीर वळणावर तिचे कायम पहिले पती संजय कपूर सोबतचे घटस्फोटाचे प्रकरण आहे. 2003 साली त्यांनी विवाह केला, पण 13 वर्षांनी त्या नात्यात फूट आली आणि 2016मध्ये त्यांचा तलाक झाला. करिश्मा कपूरने संजय कपूर यांच्यावर गंभीर आरोप केले, ज्यात शारीरिक हिंसाचारातून ते तिच्या इज्जतीचा व्यवहार करण्यापर्यंतचे आरोप होते. त्यांच्या मुलांच्या कस्टडी संदर्भात न्यायव्यवस्थेनं निर्णय दिला, ज्यात करिश्माचा बाजू उचलून धरण्यात आली आणि मुलांचा पूर्ण ताबा तिला मिळाला. या घटस्फोटानंतर करिश्मा कपूरने दुसऱ्या लग्नाचा निर्णय घेतला नाही, पण संजय कपूर यांनी पुढे तिसरं लग्न केलं. या कथा अनेकांना त्यांच्या आयुष्याचं एक धडा बनून राहिले.